Shiv Sena Thackeray गटाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर आज वसमत विधानसभेच्या प्रचार दौऱ्यावर आहेत. वसमत विधानसभेतील प्रत्येक सर्कलमध्ये ते अ, जनतेसोबत भेटीगाठी देत आहेत, त्यांच्याशी चर्चा करत आहेत. माझ्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य रवी पाटील नादरे आहेत. दादा, नागेश पाटील आष्टीकर तुमच्या गावात आलेत, कसा प्रतिसाद मिळेल या गावातून?
शंभर टक्के प्रतिसाद आहे. दहा पाच टक्के जाईल इकडे तिकडे, पण नव्वद ऐंशी ते नव्वद टक्के आमच्या इथून नागेश पाटील यांनाच मताधिक्य राहील.
हे- मागच्या काळामध्ये अ, हेमंत पाटील खासदार होते, कसा विकास झाला एकंदरीत तुमच्या गावाचा?
विकास अ, आम्ही करून घेतला त्यांच्या माध्यमातून. जवळपास गिरगावला आम्ही सोळा ते सतरा किलोमीटर रस्ते आणले आणि अठरा कोटीचा निधी मिळवला. त्याच्यानंतर एम एस सी बीचे काही आम्ही त्याच्याकडून फंड घेतले. म्हणजे अनेक प्रकारचा विकास आम्ही त्यांचा पाठपुरावा करून करून घेतला.
बर, अ, काय आता समस्या काय आहेत सध्या?
हो.
काय गावामध्ये कोणता विकास झाला पाहिजे? शेतकऱ्यांच्या समस्या काय?
गावामध्ये अजून दोन ते तीन रस्ते पाहिजे, छोटे छोटे काही पुलं आहेत, पुलांचे कामं राहिलेले आहेत आणि पांदन रस्त्याचे बरेचसे प्रश्न आहेत. त्याच्यानंतर एम एस सी बीचे प्रश्न आहेत, डी पी लागतात, सर्कलमध्ये बरेचसे कामं करायचे आहेत पूर्ण गिरगाव सर्कलमध्ये.
बरं, अशी चर्चा उठली आहे की ज्यावेळेस विद्यमान खासदार हेमंत पाटील होते त्यांच्यावर तुम्ही आता नाराज झालात, अशी चर्चा वसमत तालुक्यात सुरू आहे.
नाही, नाराज अं, खासदार म्हणून नाराज आहे, मित्र म्हणून जवळ आहे.
बर, का खासदार म्हणून का नाराज आहे?
असतात काही अंतर्गत बाबी.
बर,
हम्म.
कसा प्रतिसाद मिळेल आता मतांच्या रूपामध्ये नागेश पाटील आष्टीकरांना तुमच्या?
भरपूर प्रचंड. गिरगाव सर्कलचं मी तुम्हाला शब्द देतो, गिरगाव सर्कलमधून प्रचंड प्रसिद्ध राहणार आहे, त्यात काही विषय नाही. तुम्ही नंतर मतदान पेट्या फोडून बघा, जे मी बोलतोय ते खरं आहे की नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते माजी जिल्हा परिषद सदस्य रवी पाटील नादरे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.